अधिकारी, पदाधिकारी, इंजिनियर, डॉक्टर सर्व या ठिकाणी उद्घाटन सोहळ्यासाठी आवर्जून उपस्थित आहे. या ठिकाणी हा उद्घाटन सोहळा प्रत्येकाच्या जीवनामध्ये स्टँड असावं. मग शेतकरी असेल, महाराज मंडळ असेल किंवा अधिकारी असतील, तसं आमचे मराठा समाजाचं श्रद्धास्थान असणारा संघर्ष योद्धा जरांगे पाटील यांच्या जीवनाला सुद्धा स्टँड छोटस हवं आहे. त्या मानाने कमीच पडलं, पण मोठं पाहिजे होतं. पण अनेक आरोप करणारे आहेत, त्या मानाने व्यवस्थित झालेलं आहे. आणि म्हणून या ठिकाणी या उद्घाटन सोहळा साजरा केला जात आहे. आणि आमच्या या मराठा समाजासाठी प्राणपणाला लावून लढाई चालू आहे. आणि आमचं असं आव्हान आहे शासनाला की सर्व महंत संतांचं गडकरी फडकरी हेच कमी आहे. शासनाने सुद्धा लवकरात लवकर आमच्या जरांगे पाटलाची विनंतीला हाक देऊन आमच्या मराठा समाजाला नक्कीच आरक्षण द्यावं ही विनंती आहे. आणि म्हणून पुढचे जे कार्यक्रम असतील ते व्यवस्थित पार पडतील.
यानंतर पूजनीय हरिभक्तीपरायण महंत लक्ष्मणजी महाराज मेंगडे बाबांना विनंती, त्यांनी शुभ आशीर्वाद द्यावे.
गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आदरणीय परमपूज्य गुरुवर्य नारायणगडाचे महंत पूज्य बाबा, त्याचप्रमाणे संघर्ष योद्धा म्हणून ज्यांना संघर्ष योद्धा हे
हॅलो, थोडस पाठीमागं सरका थोडस.
पाठीमागे सरका थोडस, कॅमेऱ्याच्या पाठीमागे जागा करा थोडी. आपले माणसं मागे सरका ना कॅमेऱ्याच्या. अरे भाऊ, तिथंच सरकण्यापेक्षा थोडं मागे सरक ना, जागा सोड ना, म्हणजे मागच्या लोकांना सगळ्या दिसत. सरका माग, तुम्ही मागे सरका रे बाबा, सरका कॅमेऱ्याच्या माग.
गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज गुरुवारी शिवाजी बाबांच्या शुभ हस्ते मराठा योद्धा जरांगे पाटील यांच्या कार्यालयाचं आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये झालेले आहे.
यानंतर श्री राजेंद्र महाराज वाघमारे.
आज छत्रपती उद्घाटन प्रसंगी.